केवळ 1 तास प्रसारण असायचं, पण त्या 1 तासाच्या प्रसारण काळात देखील आपला परिसर नावाचा जो एक 6:15 ते 6:45 कार्यक्रम असायचा, तर तो कार्यक्रम हा सर्वव्यापी कार्यक्रम होता. म्हणजे जसं बोन्सायला बोन्साय असतात वृक्षांचे, छोटं दिसत असलं तरी वृक्षाचं पूर्ण रूप असतं, त्याप्रमाणे त्या अर्ध्या तासामध्ये सर्व काही या आकाशवाणीनं साध्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कार्यक्रम अधिकाऱ्यांचा त्यावेळेला उत्तम मार्गदर्शन, उत्साह हा असायचाच. इंजिनिअरिंग क्षेत्रातला देखील त्यावेळेला गणेश शिंदे आणि कृष्णात आपले ते इंजिनियर्स होते, तर त्या आठवणी जाग्या झालेल्या आहेत. आणि त्यानंतर 3 तासाचं ज्या वेळेला आकाशवाणी सुरू झालं त्यावेळेला सोलापूर शहर आणि जिल्ह्यातली क्रीम जी आहे ती सगळी क्रीम त्यांच्या मुलाखती घेण्याचं भाग्य हे मला लाभलेलं आहे. विविध क्षेत्रातली मान्यवर मंडळी, की ती बरीचशी मंडळी आता हयात नाही आहेत, पण ज्ञानदेवे रचीला पाया हे जे मी पहिलं वाक्य घेतलेलं आहे, तर त्यामध्ये पंचांगकर्ते धुंडीराज शास्त्री दाते, त्याच्यानंतर धर्मवीर वीरा पाटील, पत्रकार VR Kulkarni, त्याच्यानंतर रंगा वैद्य, अशा तऱ्हेची जी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी होती. त्याच्यानंतर राजकारण क्षेत्रातली वि गु शिवधारे अण्णा, गंगाधर पंत कुचन, आणि त्यावेळी गिरण्या का बंद पडलेल्या नव्हत्या, बंद पडत होत्या. तर Lakshmi Vishnu mill, jam mill, Narsing Girji mill, तर त्यावेळेला धागा धागा अखंड विणूया नावाचा कार्यक्रम होता आणि सगळी रूपकही आकाशवाणीने प्रसारित केलेली आहेत. आणि जोपर्यंत मी इथे 2003 सालापर्यंत होतो, तर त्यावेळेला गायक आणि संगीतकार सुधीर फडके सोलापूरला आलेले होते. सावरकरांवरती ते चित्रपट तयार करत होते त्यावेळेला, तर सुधीर फडकेंची मुलाखत घेण्याचे भाग्य मला लाभलेलं आहे. जयश्री गडकर, कविवर्य ना धो महानोर, ही जी मराठीतली मातब्बर मंडळी आहेत त्यांच्या मुलाखती घेण्याचं, डबिंग एडिटिंग त्यावेळेला टेपवरचं सगळं असायचं आणि अतिशय कौशल्यपूर्ण डबिंग करणं हा प्रत्येक काळात कौशल्यपूर्ण करावंच लागतं, ते केलंच पाहिजे. पण टेपवरचं डबिंग अशा तऱ्हेनं ते तिन्ही टेप डेक मिक्सिंग करणं सगळं, तर हा फार छान चुलीवरच्या स्वयंपाकाला जी मजा असायची तर ती त्या टेपवरच्या आणि टर्न टेबल्स सगळे असायचे त्यावेळेला, फार छान मजा होती तर ती, तर ते केलेलं आहे. आणि त्यानंतर सुनीता तारापुरे, शरणकुमार लिंबाळे हे देखील निवेदक या ठिकाणी होते. प्रत्येक कार्यक्रम अधिकाऱ्यांकडनं आम्हाला शिकायला मिळालं, मार्गदर्शन मिळालं. गुणवंत थोरात साहेब, श्याम पनके साहेब, अवधूत हर्डीकर साहेब, अशा सगळ्यांकडनं आम्हाला जे त्या त्या वेळेला मार्गदर्शन मिळालं. आणि भाग्याची गोष्ट अशी की मुस्कटदाबी आम्हाला तरी कधी कोणाचीच, म्हणजे बऱ्याच वेळेला निवेदक आक्रोश करत असतात, अनेक केंद्रांच्या निवेदक आक्रोश करत असतात की आमची मुस्कटदाबी होते आणि आम्हाला संधी मिळत नाही. पण सोलापूर आकाशवाणीच्या बाबतीत आणि नंतर मला नाशिक आकाशवाणीच्या बाबतीत सुद्धा की पूर्ण मुभा, तुम्हाला काय करायचंय ते करा, आकाशवाणीचे नॉर्म्स पाळले की झालं सगळं. आणि त्या दृष्टीनं ते कार्य झालं. आणि त्यानंतर अभिराम सराफ, तर 2003 पासून फारसं माझ्या ऐकण्यात हे केंद्र नसलं तरी मंथन, लावण्यरंग या तऱ्हेचे कार्यक्रम हे खूप काही यांनी केलेले आहेत. आणि डिव्होशन ज्याला म्हणतात की ज्ञानेश्वरांनी जी विठ्ठलाची भक्ती केली ज्या तळमळीनं, तर ती मी केलेली आहे. आणि तुकारामांनी जी विठ्ठलाची भक्ती तळमळीनं केलेली आहे ती अभिरामने केलेली आहे. म्हणून मी ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस या अर्थानं म्हटलेलं आहे की गाण्यांची माहिती असणं, गाण्यांबद्दल बोलता येणं हा सगळ्यात महत्वाचा आमच्या लोकप्रियतेचा खरा धागा जर काही असेल तर ती मराठी आणि हिंदी गाणी हा आहे. लोकांना बोर व्हायला कधीच, म्हणजे लोक रेडिओ बंद करतात, तर जेणेकरून रेडिओ चालू ठेवतील लोक, आवर्जून म्हणजे अलार्म लावून रेडिओ चालू ठेवतील किंवा चालू करतील, अशा तऱ्हेची किमया आमच्या हातान घडलेली आहे. त्याचं कारण वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन, तांत्रिक विभागाचा सपोर्ट सगळा त्या त्या वेळेला जो मिळाला, तर म्हणून कस्तुरीला वारा पाहिजे, वाऱ्याला कस्तुरी पाहिजे. त्याप्रमाणे प्रोग्राम सेक्शन कस्तुरी म्हटलं तर वाऱ्याची भूमिका ही तांत्रिक विभागाने घेतलेली आहे दरवेळेला. त्यामुळे दूरवरती हा सुगंध आत्तापर्यंत पसरत चाललेला आहे आणि यापुढेही तो राहील. तर अतिशय सुंदर कार्य. अजून देखील आम्हाला गाण्यांची माहिती हवी असेल तर एकमेकांना आम्ही फोन करतो की हे गाणं कशातले, ते गाणं कशातले, त्याचे गीतकार कोण, संगीतकार कोण. तर यात बुडलेलं असणं आणि श्रोत्यांपर्यंत अधिकाधिक अचूक माहिती पुरवणं, नेमकं नेटकं बोलता येणं, हे सगळं या घडलेलं आहे. तर त्यानुसार खूप छान कार्य अभिराम सराफने केलेलं आहे आणि लोकप्रियतेच्या शिखरावर आमच्याकडून जे काम झालं तेच पुढं या अभिराम सराफनं देखील केलेलं आहे. तुमच्या सगळ्यांची पूर्ण साथ त्याला मिळालेली आहे हे सांगावं वाटतं. आणि ही कार्यमुक्ती असते, निवृत्ती ही त्या पदावर नसते, परंतु आता माने साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे की निवेदक हा तसा मुक्त कधीच होत नाही. तर अजून देखील मला रेडिओ विश्वासचं काम मी करतो आहे, तर म्हणजे निवेदनाचं क्षेत्र आहेच आहे ते, तर हा भाग आहे. आणि अभिराम देखील या तऱ्हेनं कार्यरत सतत राहणार आहे, आकाशवाणी देखील त्याला सतत बोलवणार आहे, याचीही जाणीव आहे आम्हाला. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यानं कार्य पार पाडलेलं आहे, यापुढेही तो कार्य पार पाडेल. आमच्या नातेवाईकांमध्ये देखील अभिराम आणि त्याचा परिवार असल्याशिवाय कुठल्याही कार्यक्रमाला मजा येत नाही. तर मजा येण्याचे जे बारीक गुण आहेत सगळे, ते विनोद करणं, हसत ठेवणं, आणि आम्ही देखील सगळ्या नैमित्तिक उद्घोषकांना सतत हसत ठेवलेलं आहे की असं अरे बापरे लाल दिवा लागला की म्हणजे तसं काही नसतं ते. तुम्ही जर चांगलं कार्य करत असाल तर तुमची वाहवा होते. म्हणजे हे सगळं आपल्या जिभेवर आहे. आकाशवाणीचा माईक हा सगळ्यांसाठी तोच असतो. माणसं बदलतात पण माईक तोच असतो. तुम्ही चांगलं बोललात तर तुमचा गौरव होतो, जर घसरलात तर वस्त्रहरण व्हायला वेळ लागत नाही. तर त्यानुसार उत्तम कार्य त्यांनी केलेलं आहे. त्याचा उत्तम आरोग्य त्यांना तो टिकवेलच, त्यांना टिकवावं अशी मी त्याला सूचना करतो आहे आणि माझं मनोगत इथं पूर्ण करतो आहे. शुभम भवतु, कल्याणमस्तु.
खूप खूप आभार आयाची साहेब. खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमात उंची गाठलेली आहे. की आजच्या या कार्यक्रमात निवेदन क्षेत्रातले ज्ञानेश्वरही त्यांनी पाया रचला आणि ही आकाशवाणीचा जो नावलौकिक जो आहे तो कळसापर्यंत पोहोचवला. ते आमचे तुकोबाराय अभिराम दादाच्या रूपात या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखर अत्यंत श्रवणीय असं आपण विश्लेषण थोडक्यात मोजक्यात शब्दातून आपण व्यक्त केलेलं आहे. आणि या मग ज्ञानेश्वरांच्या आणि तुकोबारायांच्या वारकरी पंथातील मांदियाळीतील या नम्र निवेदकांना मी विनंती करतो की आपण समोर येऊन मनोगत.
बोला.
बोला.
मान्यवर बोला. बोला.